आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
निवडणुकीपूर्वी ॲक्टिव्ह असणारे आमदार राजू खरे आता मतदारांना निग्लेक्ट करत आहेत का? गेल्या दहाच महिन्यापूर्वी झालेल्या मोहोळ विधानसभा मतदारसंघासाठी निवडणूक झाली आणि ज्या दोन तुल्यबळ लढती झाल्या त्यामध्ये माजी आमदार यशवंत माने यांचा आमदार राजू खरे यांनी पराभव करून तब्बल तीस हजारच्या फरकाने निवडून आले. पण निवडणुकीच्या आधी वर्षभर ॲक्टिव्ह असणारे आमदार राजू खरे हे निवडून आल्यानंतर मात्र मतदारसंघाकडे दुर्लक्ष करत असल्याच्या काही प्रतिक्रिया लोकांमधून उमटत आहेत. कारण निवडणुकीपूर्वी आमदार राजू खरे यांनी पदरमोड करून म्हणजेच आपल्या स्वतःच्या खिशातून लाखो रुपये देऊन मतदारसंघात मागील त्याला पाणी व मागील त्याला रस्ते अशी घोषणा देत अनेक गावांना पाणीपुरवठा केला, तर अनेक गावातील शेतरस्ते दुरुस्त करून दिले, तर काही गावकऱ्यांपुढे मुख्यमंत्री व इतर आमदार निधीचे मंजुरी पत्र देखील दिले, परंतु त्यानंतर कोणतीही कामे झाली नसल्याचे मतदारसंघात बोलले जात आहे. त्यामुळे एक वर्ष पूर्ण होण्याआधीच विद्यमान आमदार राजू खरे यांना मतदार कंटाळलेत का, असा प्रश्न देखील नागरिक उपस्थित करत आहेत. याचेच बोलके उदाहरण म्हणजे हा व्हिडिओ पहा.
आलाय म्हणून खरे काय काय देऊ तुम्हाला काय म्हणा या आमदार खरे हा काय केलंय तुम्ही? काय देऊ तुम्हाला काय म्हणा या आमदार खरे हा काय केलंय तुम्ही भाऊसाठी? मला निवडून आला आणि तिकडे गेला. हा विचार आहे का नाही त्याचा? कसं केलं आटला भाऊ आल्याला कसा चाललाय, काय विचार आहे का नाही त्याचा? निवडून आलं की एक दिवशी ह्याला तेवढा आलाय अं, हे नारळ फोडायला गर्दी झाली, दोन तास गेलो मी, माझं हे झालं दोन तास. मी काय चालू केलं, कसं जायचं? ही विमानात फिरते ते आमदार खासदार मुख्यमंत्री, काय करायचं आहे त्याला? भाऊ इकडे मारा लागला. अरे ये की इकडे बोल जरा काय तर, काय करायचं? वाटना पीठ शंभर दोनशे माणूस आहे इकडे, चाळीस पोर आहे ती शाळेला. विचार आहे का नाही त्याला? रोड करते पाण्यानं केला बरं का वाघानं तेवढा रोड. हा अजून बी करत होता, आयच्या संता लागू झाली रे, अजून बी रोड करत होता. काय कसं जायचं? बस इथं मर इथं.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.